एक पुरुष सक्सेसफुल होतो, ठीक आहे, तो खूप पुढे जातो. प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, पाठीमागे असतो. ज्यावेळेस स्त्री सक्सेसफुल होते त्या स्त्री सोबत नवरा, वडील, भाऊ होता. ह्या सोबत आणि पाठीमागचं अंतर काय हो मग, याचा कधी विचार केलाय? कुणीही सांगावं? महिला दिन आहे. स्त्रीच्या पाठीमा पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात आहे, पण स्त्रीच्या सोबत तो म्हणजे म्हणतात ना की माझा नवरा सोबत होता म्हणून मी हे करू शकले, तिच्या सोबत आहे. आपण सगळे वर्किंग वुमन आहात. It means that you are also successive person, then you are also, please कुणीही सांगावं. अर्थ असा होतो की आमच्यात असं म्हणतात बरं का की ती पुरुषाच्या पाठीमागे यासाठी हात असतो की बाबा तू पुढे जा बिनधास्त, तुझे आई वडील संसार मुलगा सगळं माझ्या ताब्यात आहे, तू फक्त सक्सेसफुल हो. It's mean तुम्ही म्हणजे प्लीज तू तुम्ही मला हे करू नका प्लीज, की तुम्ही फक्त सक्सेसफुल व्हा, आम्ही पाठीमागं आहोत, ठीक आहे. पण काय होतं समाजात पर्सेंटेज असा आहे ना की ज्यावेळेस पुरुष सक्सेसफुल होतो, काही आहेत बरं का, असं नाही आहे, कायद्याने प्रत्येक गोष्टीला अपवाद दिलेला आहे, त्यामुळे प्रत्येक अपवादात प्रत्येक गोष्टी येतात. त्यामुळे काही पुरुष असे असतात ना की ज्यांना स्त्रीचं जे बलिदान आहे, तिची जी म्हणजे तिनं जे एक जीव वाटून केलेला संसार आहे, तिनं तिच्या म्हणजे जे काही जबाबदाऱ्या सांभाळलेल्या आहेत त्याला ज्या पद्धतीनं म्हणतात की लग्नानंतर पुरुष हा सासूचं जसं बाळ असतं तसं एका स्त्री ही अनंत काळाची माता आहे, तसंच ती नवऱ्याच्या पाठीशी एक आई म्हणून खंबीरपणे उभे राहते. मग त्याला ते माहित असतं की ही आहे, मी बिनधास्त पडू शकतो, ही आहे, शी is there. म्हणून की पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो. पण काही पुरुष काय करतात की जे सक्सेसिव्ह होतात, पाठीमागचं पाठीमागं सुटलं, तो गेला पुढे, टाटा बाय बाय. त्यामुळे असेही म्हणतात की स्त्री पाठीमागे राहते, तो जातो पुढं, पण आपण पाठीमागेच राहिलो नाही ना, कारण ह्या सगळ्यात आपण इतकं गुरफटून घेतलं की आपल्याला पुढे जायला वेळच नाही मिळाला. त्यामुळे पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात आहे. एखादे जर म्हणजे पुरुषांनी जर सपोर्ट केला, आता तुमच्यापैकी जे आहेत त्यांनी सपोर्ट केला तर तुम्ही पुढे गेला, नाही मिळाला तर ती पाठीमागेच राहिली म्हणून पाठीमागे. आणि सोबत का, कारण तो सोबत असताना आपल्या जबाबदाऱ्या म्हणजे स्त्रीवर असलेल्या जबाबदाऱ्या, तू एक्झामला गेली मी मुलं सांभाळतो, तू कामावरून आली ठीक आहे आपण कामाचं काहीतरी ऍडजस्ट करू, काम नाही केलं ठीक आहे आज नको उद्या कर होऊन जाईल, ठीक आहे मी पण हातात हातात करू, छोटी छोटी गोष्टी झाडून काढणं, हे काढणं, कपडे वाळू घालणं, कपडे घडी घालणं, सोबत. ही झाली सोबत की तू आहेस ना मी तुझ्या सोबत आहे चल. आणि त्या पुरुषाच्या पावलाबरोबर पाऊल टाकून ती सोबत चालत जाते, ती पाठीमागे राहत नाही. म्हणून स्त्री जेव्हा सक्सेसफुल होतो तेव्हा पुरुष सोबत असतो. हा फरक आहे पाठीमागच्या हाताचा आणि सोबतच्या शब्दाचा.